तुम्ही तुमच्या किचनला, मंदिरला तुम्हाला buy one get one one ninety nine rupees.
ओके.
हे फक्त तुम्हाला one ninety nine buy one get one, पंधराशे रुपयाला बाय वन गेट वन.
नमस्कार, Arti special चॅनल मध्ये आज आपणा सर्वांचे स्वागत आहे. dreamswipe wallpaper होलसेलर्स आणि हे आहे बघा, हा केशनंद रोड वाघोलीमध्ये आहोत, अगदी रोड लगतच आहे.
जी आपली ऑफर आहे बाय वन गेट वनची, जी घरामध्ये ऑफिशियलमध्ये हेच आता हे डिझाईन्स पॅटर्न तुम्हाला जसं पाहिजे तेच तुम्ही करू शकता.
स्टडीसाठी असेल तर बुक्सचं आहे, हवं असेल तर तुम्हाला कार्टून मधली पण व्हरायटी आहे आणि पॅटर्न सगळे असणार आहे.
स्टडीसाठी वगैरे बिलकुल येस, ॲव्हेंजर्स वगैरे सगळे भेटतील तुम्हाला. हो,
किचनसाठी लागणारे, हॉलसाठी लागणारे, बेडरूमसाठी लागणारे, यासोबतच तुम्हाला अगदी ऑफिससाठी लागणारे आणि सगळ्यांवर buy one get one offer आहे.
buy one get वनचा offer आहे. येस,
मागच्या बाजूला आपले काही युनिक पॅटर्न आहेत.
थ्री डी इफेक्टमध्ये
सर्व पॅटर्न आपल्याकडे अवेलेबल आहेत आणि क्वांटिटी म्हणताल तर क्वांटिटी सुद्धा आपल्याकडे तुम्हाला नुसतं मी तुम्हाला एक दाखवते.
बिलकुल. क्वांटिटी तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढं देऊ. युवी मार्बल शीट मध्ये त्याला याच्यामध्ये आपल्याकडे तीन साईज आहेत, दोन बाय दोन आहे, दोन बाय दहा आहे आणि चार बाय दहा आहे.
ओके ओके.
याच्यामध्ये सगळे तुम्हाला असे दोन बाय दोन मध्ये असे सगळे डिझाईन्स पॅटर्न तुम्हाला भेटतील असे.
ओ
यात तुम्हाला एवढे क्वांटिटी डिझाईन्स पाहिजे तेवढे सगळे भेटतील असे. हे फक्त तुम्हाला one ninety nine buy one get one तुम्हाला भेटून जाईल मॅम. दोन बाय दोन, येस, वन नाईन्टी नाईन मध्ये buy one get one.
हा जो आता आपण बघतोय तो, त्यामध्ये आपण किती डिझाईन्स कव्हर करू शकतो वेगवेगळ्या
Yes ma'am, आपल्याकडे तुम्हाला वीस वीस ते पंचवीस डिझाईन आपल्याकडे तुम्हाला भेटून जातील. हे सगळे दोन बाय दोन मध्ये आहे.
अवेलेबल?
त्याच्यानंतर ना तुम्हाला जसं हे दोन बाय दहा मध्ये आहे, जे युवी मार्बल शीट आपण म्हणतो ना, त्याच्यामध्ये सेम तुम्हाला दोन बाय दहा मध्ये अशी डिझाईन, त्या सगळ्या डिझाईन आपल्याकडे दोन बाय दहा आणि चार बाय दहा मध्ये भेटतील.
ओके ओके हां मिळते. ओके.
त्याच्यामध्ये अशी डिझाईन्स तुम्हाला जसं पाहिजे तसं भेटतील असे.
आता हा किती बाय कितीचा आहे?
हे जे आहे चार फीट बाय दहा फीटचा रोल आहे. हे वॉटरप्रूफ असतात, पाण्याने धुवून काढायला काही अडचण नाही.
ओ हां
आपण आपल्या लास्ट टाइम आपल्या व्हिडिओमध्ये पण आपण दाखवलं होतं पाण्याने धुवून काढलं.
ओके. हो, पाणी ओतून दाखवलं होतं आपण आणि नक्कीच काही होत नाहीये.
बिलकुल बिलकुल, येस.
तुम्ही ओल्या फडक्याने पुसून घेऊ शकता.
हे सगळे आपल्या डिझाईन्स आहेत आपल्याकडे.
बघा, हे बघा किती गोड दिसतंय हे.
जोर
म्हणजे फर्निचर भिंतीवर दोन्हीकडेही जाणार आहे.
बिलकुल भिंत लिकेज जरी हे स्टिकर मार्बल रोल आहेत.
हां ओके
हे जे आहेत हे दोन फीट बाय साडेसहा फीटचा रोल आहे. हे असे डिझाईन्स तुम्हाला भेटतील. हे पण तुम्हाला buy one get one one ninety nine रुपीजला भेटेल मॅम.
ओके. ओ
दोन फीट बाय साडेसहा फीट मॅम.
ओके, दोन फूट बाय साडेसहा फुटाचा एरिया तुम्ही एका शीटमध्ये कव्हर करू शकता, स्टिकरमध्ये एका कव्हर करू शकता, जो एकशे नव्याण्णवला आहे आणि त्याच्यावर दुसरा free आहे.
येस, स्टिकर रोल म्हणतात त्याला ते. Buy one get one, yes.
म्हणजे तुमचा एरिया भरपूर कव्हर होणार आहे.
आता हे जे बघतो मॅम तुम्ही सगळे, हे जे आहे आपलं हे फोम शीट आहेत.
ओके.
याच्यात तुम्हाला सव्वा दोन बाय सव्वा दोनचा शीट आहे. हे तुम्हाला टू नाईन्टी नाईन पासून म्हणजे वन नाईन्टी नाईन पासून टू नाईन्टी नाईन पर्यंत तुम्हाला भेटून जाईल. ते पण बाय वन गेट.
अच्छा,
येस, सेल्फ ॲडिसिव्ह मध्ये असं सिल्वर फॉईल आहे.
लोकांकडे आहे क्वालिटी एकदा चेक करा. सहा एम एम माझ्याकडे आहे, सहा एम एम आणि आठ एम एम लोकांकडे आहे ते चार चार आणि तीन तीन एम एम आहे.
अच्छा,
माझ्याकडे जे आहे ते आठ एम एम आणि सहा एम एम मध्ये भेटेल तुम्हाला असे फक्त.
आता जेवढं एम एम जास्त असेल तेवढी क्वालिटी बेस्ट असते, कारण की थिकनेस जास्त राहणार आहे त्याची.
बिलकुल मॅम. आणि सगळे जे आहेत ते बिलकुल बिलकुल येस. आणि बाकी सगळं बघू शकतो ते सिल्वर फॉईल आहे, नॉर्मल नाही आपल्याकडे.
ओके, हां, स्टिकिंगला चांगलं राहतं.
स्टिकिंगला लॉंग लास्टिंग बिलकुल.
तर क्वालिटी बेस्ट हवी असेल तर तुम्हाला नक्की एकच करायचं आहे, आपल्या शॉपला भेट द्यायची आहे.
आता ह्या सगळे डिझाईन्स बघू.
बाहेरची क्वालिटी आणि या क्वालिटीच्या अशी कंपॅरिझन करायचं असेल तर प्लीज एम एम बद्दल चौकशी करा आणि त्या पद्धतीनेच खरेदी करा. तर तुम्ही इथून जर तुमचं बिझनेस असेल तर बिझनेससाठी सुद्धा अशा प्रकारची खरेदी करण्यासाठी आपल्या शॉपला नक्की भेट देऊ शकता. किती सुंदर व्हरायटी आणि सगळे जे येतात ना सगळे ट्रेंडिंग व्हरायटी आपल्याला इथं कव्हर करता येणार आहे, जी सध्या मार्केटमध्ये एकदम हायर वर चाललेली आहे अशी व्हरायटी आपल्याला इथं कव्हर करता येते आणि त्यामधले कलर शेड आपण कव्हर करू शकतो, म्हणून आपलं शॉप इथं प्रसिद्ध आहे. तर बघा तुम्ही जर बाहेर कुठेही अशी व्हरायटी पाहत असाल तर मला नक्की सांगा, असे पॅटर्न तुम्हाला कुठंही बघायला मिळणार नाही. किती सुंदर आणि सोबर डिझाईन आहे बघा, ह्याला पूर्ण थ्री डी लुक दिलेला आहे. तुम्ही म्हणजे असं वरच्या बाजूला आपण लावून घेऊ शकतो, स्टिक करू शकतो.
बॅक साईडला आहे मी आपण दाखवू शकतो तिथे वरती.
ओके, हम्म हम्म हे बघा, हे वर लावले तसं.
येस, हे असं तुम्हाला दिसून जाईल. हे जे मध्ये केलं आहे ते विदाउट पीओपी तुम्हाला असं लुक देईल
हे हे जे दिसतंय ना, हे शीट लावलेलं आहे आपण फॅनच्या बाजूने आणि हे पण सगळं आपल्या एक एक वॉलपेपरचेच पॅटर्न आहेत. इवन ही पट्टी लावलेली आहे, ही पण पट्टी आपल्या इथं अवेलेबल आहे. तर तुम्ही अशा प्रकारे थोडीशी आयडिया येण्यासाठी मी तुम्हाला सिलिंग दाखवलंय की तुम्ही असं पण करू शकता पीओपी.
करू शकतो. बिलकुल
आता हा जो पॅटर्न बघतोय हा मला सगळ्यात जास्त आवडलेला आजचा पॅटर्न आहे.
बिलकुल.
हा कुठं आणि कसा यूज होणार आहे?
हे जे बघतात ना तुम्ही सगळे डिझाईन जे बघताय आता सध्या, हे खास करून किड्समध्ये वगैरे लावले जातात, कारण लहान लहान पोरांचं डोकं वगैरे जे आदळू नये ना, आपण जे लागतं केअरफुली आपण यूज करू शकतो, कारण फोम आहे, काही अडचण नाही.
हम्म ओके,
सेल्फ अडिसिव्ह आहे, हे फक्त पाठीमागं काढून तुम्ही लावू शकता.
हां, याला स्टिकर आहे, स्टिकर सारखा आहे.
हो, ज्या सरांचा लिकेज असते वर. येस, जे खाली जे आहे ते कमीत कमी दोन दोन फुटाचे लिकेज असते, त्यासाठी आपण असे डिझाईन्स लावू शकतो आपण आपल्या.
अच्छा अच्छा, हे बघ असणार आहे सर याची.
हे one ninety nine buy one get one आहे.
हां, ओके
हे फोम शीट आहे, थ्री डी लुक तुम्हाला येतो ते थ्री डी पॅनलमध्ये पण येतात आपल्याकडे हे.
ओके,
याच्यामध्ये आपल्याकडे दोन डिझाईन्स असे दोन तुम्हाला पॅटर्न्स भेटतील असे वेगवेगळे.
अच्छा,
तर हे जे आहे ते P V C panel, three D panel म्हणतात त्याला, आणि हे जे आहे ते फोम शीट आहे.
ओके. फोम शीट म्हणजे हे मऊ आहे, हातानं हात लावून बघितला तर हे मऊ आहे, पण हे कडक असतात, दोन मधला फरक.
बिलकुल बिलकुल. आणि येस, आणि हे जे आहे ते तुम्हाला one ninety nine buy one get one आहे.
ओके,
आणि हे जर बघताय तुम्ही four fifty buy one get one आहे हे.
फोर फिफ्टी.
हा येस, हे लावल्याचं लुक तुम्हाला असेल.
कलर शेड बघा, आपल्याकडे डिझाईन्स आहेत.
त्यामध्ये कलर डिझाईन्स आहेत असे.
ओके,
असे तुम्हाला डिझाईन्स भेटतील. हा तर सेल्फ ॲडेसिव्ह आहे, हे तुम्ही काढून स्वतः स्वतः लावू शकता.
अच्छा, लावू शकतो. ओके
बिलकुल. व्हाईट म्हणून आता हे जे बघताय तुम्ही मॅम, हे जे आहे ते ग्लासेसमध्ये आहे.
ओके
हे डिझाईन्स तुम्ही सेल्फ ॲडेसिव्ह मध्ये असतात, हे फक्त काढून तुम्ही घरातल्या घरात लावू शकता. हे तुम्ही तुमच्या किचनला, मंदिरला हे चालतात आपल्या.
ओके. ओ, दिसायला पण सुरेख आहे आणि यामध्ये पण डिझाईन्स आहेत बघा, तुम्हाला दिसेल,
बिलकुल येस, हे सगळे डिझाईन्स पॅटर्न तुम्हाला असे दिसतील.
खूप छान दिसतंय कलर.
बाकीचे तुम्हाला सगळे रिअल क्लासमध्ये असे येते.
ओ,
रोज गोल्डमध्ये हा एक कलर आहे.
सुंदर सुंदर.
या चिटकवल्यानंतर कसं दिसतं तर हे बघा असं दिसतं.
Yes ma'am, थ्री फोर्टी नाईनला सिंगल पीस आहे.
थ्री फोर्टी नाईनला बसेल. ओके. आणि किती बाय कितीचा येतो हा sheet?
One feet by one फीटचा आहे. हे जे आहेत पीयू स्टोन्स आहेत.
ओके.
येस, आणि हे जे आहेत हे सिलिकॉनने चिटकावं लागतात. हे पाठीमागं फक्त असं सिलिकॉन भरून लावू शकतो आणि हे एकदम लाईट वेट असतात, काही अडचण नाही.
ओके.
पाठीमागं फक्त याला कॉर्नर कॉर्नर लावून नाही चिटकू शकतात आणि इझी याला तुम्हाला जर साईजमध्ये नसेल कट पण करू शकतात.
ओ हां. ओके.
येस, आणि हे वॉटरप्रूफ आहे, पाण्याने तुम्ही याला धुवून करू शकता.
ओ म्हणजे तुम्ही आउट हां, सगळ्यात मोठा प्रश्न.
या आउटडोअरला वगैरे चालू शकते बिलकुल. काही जणांचे आहे. येस, आता स्टोनमध्ये डिझाईन्स आहे अशी.
<laughs> ओके. हां हां. आणि याचा खर्च किती येतो सगळ्यात महत्त्वाचं?
आता हे जे आहे मॅम, हे बाय वन गेट वन आहे आपल्याकडे.
ओ
हे तुम्हाला सव्वीसशे रुपयामध्ये बाय वन गेट वन येईल विदाउट फिटिंग.
वा.
हे तुम्हाला पंधराशे रुपयाला बाय वन गेट वन आहे बिलकुल.
यामध्ये कलर हे पंधराशेला. ओके, पंधराशेला buy one get one.
अशी designs
बघा आपला जो नवीन स्टॉक आहे त्यावर पण आपण ऑफर ठेवलेले आहेत.
ऑफर ठेवलेली आहे बाय वन गेट वनची.
तर तुम्ही घर सजवण्यासाठी तुमचं सुंदर असं ऑफिसचं लुक देण्यासाठी ह्या छान स्टोनचा घराच्या आतमध्ये किंवा बाहेर दोन्ही बाजूनी तुम्ही छान वापर करू शकता. हॉटेल तुम्हाला प्लॅन करायचं असेल तर हॉटेलिंगसाठी सुद्धा खूप.
बिलकुल बिलकुल. रेस्टॉरंट कॅफेसाठी तर भरपूर आणि ट्रेंडिंग डिझाईन्स आहेत. हे वॉलपेपर्स आहेत, हे बाय वन गेट वनचे.
ओके.
आणि इथून जी लाईन आहे आपली ही सगळी, हे स्टिकर रोल्स आहेत, हे पण तुम्हाला बाय वन गेट वन मध्ये येतील.
हां. ओके.
स्टिकर रोल पंचवीस स्क्वेअर फीटचा रोल आहे.
ओके.
हे तुम्हाला three ninety nine buy one get one मध्ये येऊन जाईल.
थ्री नाईन्टी नाईनमध्ये buy one get one.
Buy one get one, yes ma'am. त्याच्यामध्ये तुम्हाला
आता मगाशी आपण जे स्टिकर पाहिले होते ते आणि या स्टिकरमध्ये काय फरक असतो?
येस मॅम, ते जे आहेत ते ग्लॉसीमध्ये असतात, ते सगळे तुम्हाला मार्बल शेडमध्ये भेटतील.
ओके.
काही जणांची रिक्वायरमेंट असते की सर आम्हाला मॅट फिनिशमध्ये हवंय, त्याच्यासाठी हे मॅट फिनिशमध्ये पंचवीस स्क्वेअर फीटचं रोल असतात हे.
ओके.
हे तुम्हाला three ninety nine buy one get one आहे.
ओके.
त्याच्यात तुम्हाला डिझाईन्स पॅटर्न जसं पाहिजे तसं भेटतील.
अच्छा.
म्हणजे हा तुम्हाला साधारणतः दीड फीट बाय सोळा फीटचा रोल आहे.
हे बघ. ओ
त्यामध्ये ट्रेंडिंग डिझाईन आता सध्या लेटेस्टमध्ये आलेली आहे अशी.
वा, सुंदर.
येस, याच्यामध्ये तुम्हाला जसं पाहिजे तसं मेटॅलिक पाहिजे, डिझाईन पाहिजे, थ्री डी पाहिजे, स्टोन पाहिजे, मार्बल इफेक्ट सुद्धा भेटतो यात.
हां, सगळं मिळून जाणार.
येस, स्टिकरमध्ये, स्टिकर रोल्समध्ये आहे पंचवीस स्क्वेअर फीटचा.
स्टिकर म्हणायचं याला. ओके. हे वॉलपेपर नाही आहेत, हे स्टिकर्स आहेत.
येस, असे डिझाईन.
वास्तूप्रमाणे किंवा तुमच्या डिझाईन चॉईसप्रमाणे किंवा तुमच्या घराच्या फर्निचरप्रमाणे अशा प्रकारचे वॉलपेपर आपल्या इथं बनवून घेऊ शकता. तर तुमच्या डिझाईनप्रमाणे, तुमच्या वास्तूप्रमाणे अशा प्रकारचे वॉलपेपर कव्हर करण्यासाठी तुम्हाला आपल्या शॉपला भेट द्यायची आहे. आजच्या व्हिडिओचा तुम्हाला एक सर्वात मोठा असा फायदा होणार आहे की तुम्हाला कमी वेळेमध्ये तुमचं घर सजवता येणार आहे, खर्चही कमी होणार आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, तुम्हाला युजफुल वाटत असेल, तुम्ही नवीन वास्तू घेतलेली असेल, तुम्हाला नवीन शॉप ओपन करायचं असेल तर नक्की शॉपला भेट द्या आणि जास्तीत जास्त तुमच्या ओळखीच्या लोकांना हा व्हिडिओ शेअर करा, ज्यामुळे त्यांचाही घर सजवण्यासाठी, ऑफिस सजवण्यासाठी आणि दुकान सजवण्यासाठी खर्च वाचेल. चला तर मग परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत माझा नमस्कार.